नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राष्ट्रीय पशुधन अभियानाअंतर्गत पशुसंवर्धन विभागामार्फत वैरण आणि खाद्य अभियान राबविले जाते. पडीक किंवा गवती कुरणक्षेत्र जमिनीवर पात्र शेतकऱ्यांना मका बियाण्यासाठी 100% अनुदान दिले जाणार आहे. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागामार्फत यापूर्वी उन्हाळ्यात सन 2023-2024 या वर्षाकरिता वैरण बियाणे वाटप करणे या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांकडून मे महिन्यात अर्ज मागविले होते. वैरण व पशुखाद्य विकास या सर्वसाधारण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 100% अनुदानावर प्रति लाभार्थी 1500 रुपये मर्यादित वैरण बियाणे वाटप केले होते. खरीप हंगामातही वनक्षेत्र नसलेल्या नापीक, गायरान, गवती, कुरणक्षेत्र व पडीक जमिनीवर वैरण उत्पादनासाठी शेतकऱ्यांना 100% अनुदान दिले जाणार आहे. मित्रांनो, काय आहे अभियान? पशुसंवर्धन उत्पादन प्रणालीमध्ये संख्यात्मक आणि गुणात्मक सुधारणा निश्चित करण्यासाठी राष्ट्रीय पशुधन अभियान सुरू करण्यात आले आहे. जनावरांचा चारा आणि खाद्य स्रोतांच्या तुटवड्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 100% अनुदानावर वैरण बियाणे दिले जाते. कोणत्या जमिनीत घेता येणार वैरण? मित्रांनो, वनक्षेत्र नसलेल्या नापीक, गायरान, गवती, कुरणक्षेत्र व पडीक जमिनीवर वैरण घेता येते. या योजनेचा निकष काय आहे? मित्रांनो, शेतकऱ्यांकडे सातबारा 8 असावा, जमीन पडीक, गवती, कुरणक्षेत्र असावी. या योजनेत प्रति लाभार्थी 1500 रुपये मर्यादित वैरण बियाणे वाटप करण्यात येते. कशा प्रकारे शासनाचे 100% अनुदान दिले जाते? मित्रांनो, वैरण उत्पादनासाठी 100% अनुदानावर पात्र शेतकऱ्यांना बियाणे पुरवण्यात येते. मित्रांनो, वैरण उत्पादनासाठी 100% अनुदानावर पात्र शेतकऱ्यांना बियाणे पुरवण्यात येतात. कुठे करावा अर्ज? मित्रांनो, यासाठी अर्ज कुठे करणार? तर मित्रांनो, स्थानिक पशुवैद्यकीय दवाखान्यात किंवा पंचायत समिती स्तरावर पात्र शेतकऱ्यांकडून अर्ज स्वीकारले जातात. तेथून उपलब्ध अनुदानानुसार पशुसंवर्धन विभागाकडे अर्ज पाठवले जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे पशुसंवर्धन विभागामार्फत वैरण आणि खाद्य अभियान राबवले जाणार आहे. तसेच 100% अनुदानही दिले जाणार आहे. मित्रांनो, आशा करतो ही बातमी नक्की तुमच्या उपयोगी पडेल. भेटू अशाच नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.